अजितदादा पवार हे एक जिंदादिल राजकारणी आहेत हे मान्यच. त्यांच्या इतका कामाचा उरक, प्रशासनावरची पकड, काम करण्याची हतोटी आज राजकारणात दुर्मिळ झालेली आहे. हजरजबाबीपणा हा तर त्यांचा एक स्थायी भावच आहे. मिश्किल टिप्पणी करत ते एखाद्या गोष्टीवर भाष्य करतात हे महाराष्ट्राला आवडते, यात शंका नाही. पण राज्यात काही दुर्दैवी घडले, काही अनपेक्षित घडले की त्यावर भाष्य करण्याचे, त्या संदर्भात बोलण्याचं टाळायचं, लवकर त्यावर काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही. अगदी टोकाचे काही घडले तर मग 2-4 दिवस सार्वजनिकपणे दिसायचंच नाही, असं टाळत राहायचं. हे महाराष्ट्राने गेले काही महिने पाहिलेलं आहे. ajit pawar पहाटेच उठून कामाला लागतात म्हणजे राज्यात दौऱ्यावर ते असले की पहाटेच उठून विकास कामांचा आढावा घेण्यासाठी ते ठिकठिकाणी व्हिजिट करतात. सोबत अधिकाऱ्यांचा ताफा असतो. मग एखाद्या नव्याने बांधण्यात येणाऱ्या इमारतीची ते पहाटेच पाहणी करतात. इथे सिमेंट जरा कमी लागलंय, इथे रंग फिक्कट लागलाय, या नळाची तोटी मोडकी कशी, या दरवाजाच्या कडी लहान कशा, ही लाईटची बटणे बरोबर नाहीत, फॅन लावला ती जागा चुकीची आहे, असे म्हणत ते अधिकाऱ्यांना झापतात. अधिकारी बिचारे राज्याचे उपमुख्यमंत्री झापत आहेत म्हटल्यावर खाली मान घालून ऐकत राहतात. त्यांचे असे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होतात. त्यांच्या या व्हिजिटच्या बातम्या होतात. अजितदादा हे करतात ते चांगलेच आहे. राज्याचा उपमुख्यमंत्री हा राज्याचा कुटुंब प्रमुखच असतो. त्याचे लक्ष किती बारीक सारीक गोष्टीवर आहे हे पाहून राज्यातील जनता मनोमन सुखावते. अच्छे दिन येऊ लागल्याचे फिलिंग काही काळासाठी का होईना जनतेला येते. अजितदादा हे जे काही करतात त्यावर आक्षेप असण्याचं काहीच कारण नाही. पण पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात बरेच दिवस अजितदादा गप्पच राहतात. छगन भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला नागपूरमध्ये मंत्रिमंडळाच्या शपथविधीवेळी स्थान मिळत नाही. त्यावेळी देखील ते काहीच बोलत नाहीत. बोललेच तर मग त्यांची उत्तरे गोलमाल असतात. म्हणजे तपास सुरू आहे, न्याय नक्की मिळेल, असे काहीतरी बोलून विषय बंद करतात. अजितदादा यांच्यासारखा संवेदनशील राजकारणी असं का करतो हे न उलगडणारं कोडं आहे. पण काही राजकीय विश्लेषकांच्या मते अजितदादा महायुतीत आल्यापासून त्यांच्या बोलण्यावर मर्यादा आल्या आहेत आणि भाजपच्या भीतीने ते अशा घटनावर व्यक्त होणे टाळत राहतात. कारण कोणत्याही गोष्टीत बोलायचं तर महायुतीमधील घटक पक्षावरच टीका केल्यासारखं होऊ शकतं. हे भाजपच्या पक्षश्रेष्ठींना आवडणारं नाही. या भीतीने ते डायरेक्ट बोलणंच टाळून जातात. खरं तर उपमुख्यमंत्री असणाऱ्या आणि एका पक्षाचे सर्वेसर्वा असणाऱ्या अजितदादासारख्या नेत्याचे पहाटे उठून नळाची तुटीच तुटली, सिमेंटच कमी लागले असले कामे नाहीतच. त्याच्यासाठी सरकारी यंत्रणा असते. फार तर आणखीन एखादे बांधकामाचे ऑडिट करणारे पथक त्यांनी यासाठी नेमावं, जिल्ह्या जिल्ह्यात नेमावं, त्याला कोणाचाही आक्षेप असण्याचं कारण नाही. त्यात आणखीन थोडासा खर्चाचा भार सरकारला उचलावा लागेल, यापेक्षा फार काही होणार नाही. पण डॉक्टर संपदा मुंडेसारख्या संवेदनशील प्रकरणात त्यांनी तरी व्यक्त व्हायला हवं होतं. एकतर डॉक्टर संपदा मुंडे ही बीडची लेक आहे आणि बीडचे पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यामुळे किमान यात तरी त्यांनी स्वतःची ठाम भूमिका घ्यायला हवी होती. तिच्या कुटुंबाला भेटण्यासाठी येणे अपेक्षित होतं, पण असं काहीच घडलं नाही. अधिकाऱ्यांना झापणारे अजितदादा करमाळ्याच्या DYSP Anjali Krishna यांना बेकायदेशीर मुरुम उचलण्यास मज्जाव केला म्हणून आहे, तुला कळत नाही का, फार डोक्यात हवा शिरली का असं म्हणतात. तेव्हा अजितदादा कार्यकर्त्यासाठी किती तत्परतेने धावतात आणि बेकायदेशीर काम करण्यासाठी एका प्रामाणिक महिला अधिकाऱ्याला कसं फैलावर घेतात हे पण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. अजितदादाकडून राज्यातील जनतेची अपेक्षा आहे ती त्यांना संपदा मुंडेसारख्या घटनामध्ये तातडीने दखल घेऊन राज्याचे सरकार किती तत्पर आहे हे दाखवून देण्याची. भाजपच्या आहारी गेलेल्या अजितदादांना आता स्वतःची काही भूमिका राहिली की नाही अशी शंका मात्र महाराष्ट्राला येऊ लागली. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.